दैनिक ऐक्य मेडिको सोशल. लेखन आणि अभिवाचन डॉक्टर जगदीश हिरेमठ. अयोध्येचा रामलल्ला, राजकारण का समाजकारण? लखनौला आमची एक कॉन्फरन्स होती. मला सांगण्यात आलं होतं की सर्व भारतातून जवळजवळ 300 डॉक्टर्स येतो आहे म्हणालेत. शहरातल्या शहरात कॉन्फरन्स असताना 15 ते 20 डॉक्टर येता येता मुश्किल असते. एवढ्या लांब 300 कसे येतील असा विचार मनात आला. मग कळालं की कॉन्फरन्सनंतर 2-2.5 तासाच्या अंतरावरच अयोध्येला रामलल्लाला भेटायला जायला आतुर होती मंडळी. कॉन्फरन्सचं पण भलं झालं या मोठ्या संख्यामुळे. मी पण अयोध्येला जातोय असं म्हटल्यावर अगदी ढिम्म लोकांच्या चेहऱ्यावर पण अतिउत्साह. आमचा श्रीरामांना नमस्कार कळवा अशा अर्थाचे खूप निरोप आणि अर्थातच काही मोदी द्वेष्टी मंडळीची तोंड वाकडी. कॉन्फरन्समध्ये प्रत्येक वाक्याला एव्हिडन्स आणि प्रूफ, सिद्धतेची अपेक्षा ठेवणारे हे वैद्यकीय शास्त्रज्ञ कुठलाही पुरावा न मागता भगवे घालून बसेसमध्ये बसले. आज सकाळपासून मांसाहार केला नाही असं 3-4 जणांकडनं ऐकलं. शास्त्र आणि आस्था यांची सांगड घालताना आस्थाच जिंकताना दिसत होती. काही तटस्थ मंडळी होतीच, बघू तरी काय आहे ते, एवढं काय गदगद होण्यासारखं आहे त्याच्यात. अस्मादिक पण याच गोटातले आणि अयोध्येकडे कूच. टॅक्सी ड्रायव्हर तिशीतला आणि त्याच्या उत्तर प्रदेशच्या योगी बाबाचा भक्त. मग काय विचारता, कसा बुलडोजर फिरतो, कशी गुंडांची हवा टाईट होते, ही खास शैलीतली रसभरीत वर्णन ऐकली. पण लोकसभेत सपानी बाजी मारली आहे असं डिवचल्यावरती अतिशय आत्मविश्वासाने, कोई नाही कोई नाही, पब्लिक बौखला गई थी, अब 2027 में फिर एक बार योगी सरकार. मी मनात म्हटलंय, खूप वेळा ऐकलं रे बाबा, बघू आता काय होतं ते. अयोध्येपासून लांबच कमानींना सुरुवात झाली. म्हणे शहराचा पूर्ण कायापालट झाला आहे. प्रचंड मोठ्या कमानी अयोध्या नगरीत आपलं स्वागत करतात. मुख्य कमान तर 12 लेनचा रस्ता सामावून घेणारी आहे. दुतर्फा रामायणातले देखावे, गजबज, मुख्य मंदिरापासून खूप लांब पार्किंग. अनवाणी पायांनी दरमजल करत करत मुख्य प्रवेशद्वारापाशी पोचलो. आम्ही दोघांनी जोडीनी कपाळावर जय श्रीराम उमटवून घेतलं. ही आमची सुरुवात झाल्यामुळे अचानक सगळ्यांना उत्साह आला आणि तो शिक्का उमटवणाऱ्या साधूचा चेहरा छनछनाटामुळे उजळून आला.